नमस्कार.
नमस्ते.
आला सकाळी?
होय.
कुणावर आज नियोजन काय?
आज एक जवळचा खास मित्र आहे, त्याच्या बैलावर आहे, बलमा.
आहे का?
हा, साताराचा.
सातारा
हा, अक्षय मोरे.
अरे वा, म्हणजे मैत्री काहीतरी झालं ना सगळं पाहिलं.
होय.
पुस्तकाचं काय अंदाज नियोजन?
पुसेगावचं नाही काय, पण आज आहे, आज मोठा धमाका होईल.
100% ना?
संध्याकाळपर्यंत कळेलच.
जोरात नियोजन केलं आहे का नाही?
होय होय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठून आलाय?
रावतोडी.
रावण. काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव रावतोडीचा शंभू.
कुणावर आहे पैराज?
पैरा कराडामधील आहे, कराडामधील बैल आहे.
कुठलं हो?
पहिला बैल काही दिवसाच्या गॅप नंतर पुन्हा आगमन केलंय मैदानामध्ये.
बैला ना का?
हा, बैल 2-3 वर्षापूर्वी पूर्ण नावाजलेला गावात.
हा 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 आता थांबवलं होता का जरा?
जरा थांबवलेला, बैलाचं पुन्हा आगमन केलेलं आहे परत मैदानासाठी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
बाईकरांची रायफल पण आल्या मैदान. शेट नमस्कार. कुणावर आज नियोजन काय?
आज महिब्यावर नियोजन.
माहिती आहे का?
हा.
अरे वा, चांगलं नियोजन आहे ना आज.
हो.
ते दुसरा नाही आणलं ते सिकंदर?
नाही.
एका वेळेस एकच का? हा, होय का? चालतंय, त्यामुळे ओके ओके ओके. पुष्पाच्या मैदानात असेल दोघांचं पण नियोजन.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
तू घरचा साज आणलाय?
नाही, पडू नाही.
होय.
हो.
कसं कसं काय?
शिवाय लक्षभर शारदा पटलाय.
आणि त्यो?
पुष्पाभर.
काय झालं त्या दिवशी सेमीत? गाडी पाहायला चांगली घरची गाडी.
नाही, गटाला लागलो होतो पायाला बैलांच्या, पुढे नांगरटी केली होती ना, त्यात लागलो होतो पायाला बैलांच्या.
त्यामुळे का जरा?
हो.
आता सगळं खरं पुसेगावकडे वाटेगावकडे लक्ष असेल.
हो, हाय की.
कसं काय कोण हीच दोन?
घरची नाही. हो.
कसं काय काय होते नेमकं? लागते स्पीड गाडीला चांगलं
गाडीच पळते. त्या दिवशी जरा घोटाळा झाल्यामुळे गाडी पळाली नाही.
म्हणजे पुसेगावला बादल आणि पहिलवानच पळेल का?
हो हो.
बरं नियोजन केलं, बाहेरच्या पायऱ्याचा विषयच नाही घेतला.
होय, घरची गाडीच पळते.
होय का?
हो.
मला वाटतं पहिलवान जरा पॉझिटिव्ह बादल पळायला लागला आहे का नाही?
हो.
आणि आता घरची गाडी पळते चांगली.
गाडी चांगली पळते गाडी.
आता पुढं कधी डायरेक्ट पुसेगाव का मधले मधले मैदान खेळणार?
करायची मध्ये आधी कुठं झाला झाला पूर्ण clear.
पहिलवान क्लिअर झाला तर? पूर्ण?
हो, पूर्ण क्लिअर.
ओके.
नमस्कार.
कुठून आलाय?
बुध.
काय काय आणलंय?
दडकण आणलाय.
आणि तू शेजारचा?
तो राजापूरचा राजा, महान भारत.
मान भारत किती राजा आहे. कसं पैराज?
हे काय दोनच आहेत.
हीच गाडी पळणार आहे?
दडकण.
ती गावाजवळच आहेत ना भूतान रे ती राजापूर पण?
हा हा.
झालं यायच्या ती पायऱ्या त्यांचा का पहिलीच वेळ आहे?
ना, पहिलीच वेळा.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
नमस्कार.
कुठलं गाव?
कराड.
कराडून आलाय? आमच्या इथलंच आहे, मी उमरतचा. बैलाच नाव काय?
सोन्या.
कुठलं? कराडच?
हो, कराड, संदीप पाटलांचं.
हा हा. कोणावर आहेस काय पायऱ्यात?
जाधववाडीचं सचिन पैलवानचं सोन्या.
होय का? पडल्या याच्या आधी गाडी त्याच्यावर?
नाही पाहिलेली, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे होय. पुस्तकाचं काय नियोजन यांचं असेल लक्ष पुस्तकाकडे?
हो, चाललंय नियोजन चाललंय.
पळणार आहे ना?
हो.
चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
शंकरला घेऊन आलाय?
हो.
कुठलं गाव हो?
वाडफाटा.
वाडफाटा, म्हणजे इथलंच आहे ना?
हो.
कसं काय नियोजन आज कोणावर आहे?
नियोजन सोमनाथ जगदाळे करते, त्यामुळं त्यांना माहिती.
म्हणजे डायरेक्ट बैल इथं आल्याच कळतं का आपल्याला?
आपल्याला.
बैल तुमच्याकडे असतो ना?
हो, वाडफाटा.
मग फक्त घेऊन येता का इथं नियोजन केलं? बैलाच्या लय फायनलच्या निशाण आता कधी केली आज चालूला?
चालूला ला वडगाव.
हा, मग त्या दिवशी अजून आहे ना?
हो.
चांगला बोलतोय ना. पुस्तकाचं काय म्हणता नियोजन?
आहे की.
शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आलाय?
आता आम्ही निर्यातनं आलोय. ही चाळीसगावची टीम आहे.
लगेच जाणवते मला, कळलं म्हणून बाहेर आले दिसते सगळी काय का?
हो.
काय काय नाव काय बैलांच्या सगळ्या?
ह्यो दादू आहे.
हा.
ह्यो भोला आहे, ह्यो सूर्य आहे आणि ह्यो मथुर आहे आणि तो आपला मुन्नाभाई.
बरीच नाव मोठे.
हो आहे.
चाळीस करून आलाय घेऊन बैल?
हो, चाळीसगाव.
अहो बापरे, किती वाजता निघाली होती? कालच मुक्कामी?
हा, मुक्कामी चालत आपल्याकडे.
किती दिवसापूर्वी?
एक 3 दिवस झाला आलेले.
कुठं पाहिलंच नाही त्या प्रवास करून परत परत पळायचं म्हणलं.
काहीच अडचण नाही, आठ आठ चक्कर पळतात पहिले.
तिकडं का?
हो, तिकडे.
सेकंदात ना?
नाही नाही, आपलं मैदानच.
तिकडे मैदान असतं का?
मैदान असतं.
चालतंय, ओके. पहिलं कसं सगळं वेगवेगळं आहे ते?
नाही नाही, घरच्याच गाड्या पळवणार आहे आम्ही.
सगळे मग किती गाड्या आहेत सगळ्या मिळून आज?
आज आहेत तीन गाड्या घरच्या.
बरं, चिट्ट्या टाकल्या असती ना?
हो, तीन.
शुभेच्छा.
हो.
नमस्कार.
कुठलं गाव?
वाघेरी.
वाघेरी. काय काय नाव काय आहेत बैलांची?
त्याचं सुंदर आणि ह्यो राजा.
सुंदर आणि राजा. आता दुसरा का?
हो, आता.
कसं कसं आज पहिरं कसं आहे ते?
घरचीच आहे त्यात.
अरे वा, घरची गाडी हाणली यायच्या आधी?
हो, फेऱ्याला ह्या गाडी पोहते चांगली.
म्हणजे पळत्या चांगली आहे का नाही?
हो.
घरच्या गाड्या बरं दिसायला लागली तिथं आहे ना?
हो.
गावात बरीच बैल आहेत ना तुमच्या?
बरीच आहेत.
आहे का नाही?
200-250 बैल असं.
आता पुसेगावला काय यंदा आहे का नाही?
हो, आहे ते.
सगळी?
सगळे आहेत.
शुभेच्छा.
नमस्कार.
काय काय आणले आज?
आज मंगळ आणलाय, खेड.
कुठलं हो?
खेड नांदगाव.
कुठं कुठं राहिले आता चालू सीझनला?
बैल राहिला नाही फायनल, गट काढतो बैल जायला तिथं.
म्हणजे पायऱ्यांमुळे आहे का नाही? आज कोणावर आहे काय नियोजन?
आज जोशीवरचा पिंटे आहे.
होय का? चांगलं नियोजन केले.
हा.
पुसेगावचं काय यंदा?
कुशीगावचं चाललंय, आता बघू, पायरा झाला चांगला तर करणार.
करणार आहे ना? चालतं, शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आलाय?
जाधववाडी वाटर ह्यो सर्जा आहे.
काय काय आणले आज? आणि हो?
आणि ह्यो कुठला सुरला आहे, तरडगावकरांचा.
कसं कसं पैर?
ह्यो सुरल्यानं आपला ह्यो आहे, सेवा हिंद केसरी.
हो का?
हा, जाधव साहेब.
आहे का ह्यो?
हा.
कुठल्या मैदानात?
कोरेगाव मध्ये 8001 मेहबूबर पळला होता आपल्या इथे, एक नंबर केला विंग मध्ये. परत बोरला 2 नंबर केला याने.
हा हा हा.
आणि त्या दिवशी कराड उत्तर केसरीला 5 नंबर झाला परत.
वासरू आहे का आपलं दात लावलीत?
हा, दुसरा आहे. 21 लाख रुपयाला नवीन खरेदी केली आपण.
झालंय का? होय का?
हा.
त्याचं कसं कसं पैर आहे आता?
ह्याचा साहेबांनी केलाय. किन्हईच्या बैलाबर केलाय, गावच्या बैलाबर.
होय का? पैर चांगलं आहे सगळं आहे का नाही?
हा.
पुसेगावचं काय अंदाज नियोजन?
पुसेगावचं आहे, आता जोरात नियोजन केलंय.
सगळे येते?
हा हा, हे दोन बैल आहेत आपले पुसेगावला.
होय का?
हा, ते टॉप मध्येच पाहणार ते.